जिल्हा क्रीडा संकुल भंडारा येथे तलवारबाजी खेळाचे उन्हाळी प्रशिक्षण शिबिर एक ते तीस जून या कालावधीत करण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त खेळाडूंनी सदर प्रशिक्षण शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा क्रीडा अधिकारी ललिता लेकुरवाडे यांनी केले आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय भंडारा यांच्या संयुक्त विद्यमाने खेलो इंडिया तलवारबाजी प्रशिक्षण केंद्र अंतर्गत उन्हाळी तलवारबाजी खेळाचे प्रशिक्षण शिबिराचे आयोजन दिनांक एक ते तीस जून दोन हजार चोवीस या कालावधीत करण्यात आलेले आहे. सदर प्रशिक्षण शिबिर आठ ते अठरा वर्षे वयोगटातील मुला मुलींसाठी राहणार असून एन आय एस प्रशिक्षक, खेलो इंडिया प्रशिक्षक, आंतरराष्ट्रीय खेळाडू यांच्या मार्गदर्शनाखाली खेळाडूंना प्रशिक्षण शिबिरात प्रशिक्षण देण्यात येणार आहे. प्रशिक्षणाची वेळ सकाळी सहा ते आठ आणि सायंकाळी पाच ते सात राहणार आहे. सदर प्रशिक्षण शिबिर जिल्हा क्रीडा संकुल भंडारा येथे आयोजित करण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त खेळाडूंनी सदर प्रशिक्षण शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा क्रीडा अधिकारी ललिता लेकुरवाडे यांनी दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोज गुरुवारला दुपारी साडेचार वाजता केले आहे.